इयत्ता पहिलीपासूनच मिळणार का बेसिक मिलिटरी ट्रेनिंग? जसं आपल्या संस्कृतीत पूर्वी अगदी लहानपणापासूनच मुलांना देशप्रेमाचं बाळकडू पाजलं जायचं, तसंच काहीसं आता पुन्हा प्रत्यक्षात येण्याची शक्यता आहे. बालवयातच देशासाठी प्रेम, शिस्त आणि व्यायामाच्या सवयींचं बीज पेरण्यासाठी राज्य सरकारने इयत्ता पहिलीपासूनच विद्यार्थ्यांना प्राथमिक सैनिकी प्रशिक्षण म्हणजे बेसिक मिलिटरी ट्रेनिंग देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. या उपक्रमासाठी सुमारे दोन पॉईंट पाच लाख निवृत्त सैनिक तसेच क्रीडा शिक्षक, N C C, scouts and guides यांची मदत घेण्यात येणार असून त्यांच्या अनुभवातून विद्यार्थ्यांना शिस्तबद्धतेचे आणि देशसेवेचे धडे दिले जाणार आहे. तसेच या प्रस्तावास मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचीही माहिती त्यांनी यावेळी दिली. या संदर्भातील अधिकृत घोषणा लवकरच करण्यात येणार असून राज्य सरकारचा हा निर्णय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल असा विश्वास शालेय शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे.